श्री स्वामी समर्थ. अनुष्का किचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. चला तर मी आज मस्त उपवासाची थाळी बनवलेली आहे, तर रेसिपीला सुरू करूया. त्या अगोदर माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी इथे साहित्य दाखवते. मी इथे 2 वाट्या भगर घेतलेली आहे, अर्धी वाटी साबुदाणा, 1 वाटी राजगिऱ्याच्या लाह्या, अर्धी वाटी दही आणि चवीनुसार मीठ. तर मी एक बाऊल घेऊन त्यामध्ये 2 वाट्या भगर टाकून घेतली. तर आता आपण ही भगर स्वच्छ धुवून घेऊयात. तर त्याच्यामध्ये अगोदर मी अर्धी वाटी साबुदाणा टाकून घेते. आता हे मी मिक्स करून घेतलं आणि त्यामध्ये पाणी ओतून आपण हे स्वच्छ धुवून घेऊयात. आता आपण पाणी ओतून दिल्यानंतर दुसरं पाणी, जास्त पाणी ठेवून ही एक 7 ते 8 तासासाठी भिजवत ठेवणार आहोत. तर मी इथे सकाळी भगर भिजवण्यासाठी ठेवली आणि संध्याकाळी मी भगर वाटण्यासाठी घेतली. तर आता आपली भगर 7 ते 8 तासानंतर छान भिजलेली आहे. तर अशा पद्धतीने आपली भगर साबुदाणा भिजलेला आहे. तर मस्त असं एकदम बारीक दाबल्यानंतर पीठ होतंय. तर आता आपण ह्यातलं पाणी सगळं काढून हे मिक्सरमधून बारीक करून घेणार आहोत. तर मी इथे 2 स्टेप केलेल्या आहेत. तर अगोदर आपण भगर आणि साबुदाणा भिजवलेला टाकून घेतला, त्यामध्ये आपण अर्धी वाटी लाह्या टाकून घेऊयात आणि हे मिक्सरमध्ये बारीक करून घेऊयात. तर मी बारीक केल्यानंतर याच्यामध्ये आपण अर्धी वाटी दही टाकून घेऊ आणि त्याला अजून एक आपण गरका मारून घेऊयात. तर अशा पद्धतीने मी हे वाटण करून घेतलेलं आहे. पिठाला मस्त टेक्स्चर आलेलं आहे. चला तर मग आता मी दुसरी स्टेप पण अशीच करून घेणार आहे.
आता आपण याच्यामध्ये राहिलेल्या लाह्या पण टाकून घेतल्या, उरलेलं दही पण टाकलं. याच्यासाठी एक वाटी दही वापरलेलं आहे. तर आपलं हे मिश्रण व्यवस्थित तयार झालेलं आहे. तर आता आपण हे वाटलेलं पीठ रात्रभर रूम टेम्परेचरवर भिजवत ठेवणार आहे. तर मी इथे सकाळी भगर आणि साबुदाणा भिजवण्यासाठी ठेवला व 7 ते 8 तासानंतर संध्याकाळी वाटून घेतला आणि वाटल्यानंतर रूम टेम्परेचरवर आपण हे रात्रभर झाकून ठेवलेलं आहे. तर आपलं पीठ मस्त भिजलेलं आहे. तर आता आपण बघूयात उघडून. तर छान आपलं पीठ मस्त भिजलेलं आहे आणि त्याला छान बबल्स पण आलेले आहेत. एकदम छान झालेलं आहे आपलं पीठ. तर आता आपण याच्यामध्ये चवीसाठी मीठ टाकूयात. आता ही मी मीठ मिक्स करून घेते. आता याच्यामध्ये आपण एक 1.5 चमचा पिठी साखर टाकणार आहोत. साखरेने पण छान चव येते याला. अगदी जास्त नाही, थोडीशीच टाकणार आहे. आता आपण याच्यामध्ये थोडंसं पाणी घालून हे मिश्रण व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. आपलं हे पीठ एकदम छान भिजलेलं आहे, त्यामुळे आपण जास्त पातळ करणार नाही आहे, अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. तर आता आपण चटणी करून घेऊयात. तर मी इथे सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, 7-8 मिरच्या, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट, पाव चमचा जिरे, चवीसाठी मीठ आणि 2 चमचे मी इथे दही टाकलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण 1 चमचाभर साखर टाकून घेऊयात. साखरेने छान टेस्ट येते चटणीला. तर मी आता हे वाटण करून घेतलेलं आहे चटणीचं. तर अशा पद्धतीने आपली चटणी रेडी झालेली आहे. आता आपण चटणीला तडका देऊन घेऊयात. तर मी इथे गॅसवर एक कढई ठेवून त्यामध्ये 2 चमचे तेल टाकलेलं आहे. तर 1 चमचा जिरे टाकून घेतले. हे जिरे तडतडल्यानंतर आपण हे फोडणी चटणीमध्ये ओतून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने मी तडका दिलेला आहे चटणीला. तर मस्त आपली चटणी तयार झालेली आहे.
चला तर मग आपण तोपर्यंत बटाट्याची चटणी करून घेऊयात. तर मी इथे गॅसवर कढई ठेवून मोठ्या साईजचे 2 चमचे तेल टाकून घेतलं. ते याच्यामध्ये मी 1 चमचा जिरं टाकले, हिरवी मिरची वाटलेली टाकून घेतली. आता आपण याच्यामध्ये उकडलेले बटाटे टाकून घेऊयात. ही अगदी साधी सोपी रेसिपी आहे. आता बटाटे टाकल्यानंतर आपण याच्यामध्ये 2 चमचे जाडसर शेंगदाण्याचा कूट टाकून घेऊयात. चवीसाठी मीठ टाकूयात. तर आपली बटाट्याची चटणी रेडी झालेली आहे. आता आपण डोसा करून घेऊयात. तर मी इथे गॅसवर नॉनस्टिक तवा ठेवून मीडियम गॅस ठेवलेला आहे. तव्याला व्यवस्थित सगळीकडून तेल लावून मी 1 वाटी पीठ टाकून घेतलं व अशा पद्धतीने मी हे हळूहळू फिरवून एकदम पातळ डोसा तयार करून घेतला. मीडियम गॅस ठेवायचा आहे. गॅस मोठा ठेवला तर खाली लागण्याची शक्यता असते. तर अशा पद्धतीने आपला डोसा तयार झालेला आहे. तर कशी वाटली रेसिपी? तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आपली उपवासाची थाळी रेडी झालेली आहे. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. श्री स्वामी समर्थ.